सांगलीत देशाचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या विरोधात आमदार संजय गायकवाड यांनी जे बेताल वक्तव्य केले त्याचा निषेध म्हणून काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला तीव्र निषेध व्यक्त केला. जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर कार्यकर्त्यांनी निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या. राहुल गांधी यांनी आरक्षण संपते असेच कधी सांगितलेले नाही. जर सर्व समाज एकसारख्या सामाजिक परिस्थितीवर आला तर आरक्षण संपता येईल असे वक्तव्य केलेले आहे आणि आता भारतात अशी परिस्थिती नाही असे सुद्धा वक्तव्य केलेले आहे. मात्र विरोधक त्यांच्या विधानाचा विपर्यास करत आहेत. राहुल गांधी यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी पन्नास खोके घेऊन भाजपला पाठिंबा दिलेला आमदारांनी जे बेताल वक्तव्य केले त्याविरोधात हे जोडेमार आंदोलन घेण्यात आले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आणि काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली मदनभाऊ युवा मंचच्या वतीनं ही निदर्शने करण्यात आली. सांगली शहर काँग्रेस उपाध्यक्ष कयूम पटवेगार यांनी सदर आंदोलनात नियोजन आंदोलनाचे नियोजन केले. यावेळी हर्षवर्धन प्रतीक पाटील, सिकंदर जमादार, माजी महापौर किशोर शहा, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, संतोष पाटील, फिरोज पठाण, अजित सूर्यवंशी, उदय पाटील, मदनभाऊ पाटील युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, शीतल लोंढे, कय्यूम पटवेगार, मयूर बांगर, हाजी तौफिक बिडीवाले, अमित लाळगे, प्रवीण निकम, नितीन भगत, मोहम्मद शेख, संजय शिकलगार, सूरज मुल्ला, भारत खवाटे, अवधूत गवळी, अजित ढोले, फारुख शेख आदी प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जनतेची दिशाभूल करणाऱ्या संजय गायकवाडचा, आरक्षणाविषयी जनतेची दिशाभूल करणाऱ्या संजय गायकवाडचा, अरे संजय गायकवाडचं करायचं काय? अरे जोडे मारा, जोडे मारा. अमेरिकेमध्ये राहुल गांधी गेले असता तिथं पत्रकारांनी जे काय प्रश्न विचारले त्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींनी आपलं मत व्यक्त करताना सांगितलं की भारतामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्यावेळी समानता प्राप्त होईल त्यावेळी कदाचित भारत हा आरक्षण संपवण्याचा विचार करू शकतो. याचा अर्थ राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात नाही आहेत, मात्र जाणून बुजून विरोधकांनी हा जनतेचा भ्रम करायचा प्रयत्न केला आहे की राहुल गांधींनी आरक्षण मिटवायचा वचन दिले किंवा राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात आहेत. वास्तविक राहुल गांधी एकमेव नेते आहेत ज्यांनी या भारतामध्ये जातीनिहाय जनगणना करावी याची मागणी केली आणि ती लावून धरली. आणि आता जनगणना होत असताना ती जातीनिहाय करावी, कारण जिसकी जितनी हिस्सेदारी, जितकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी, हे राहुल गांधींचं वाक्य आहे. त्यामुळे राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात नाही आहेत. मात्र असं असताना जाणून बुजून विरोधी पक्ष याच्या चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करत आहे आणि यातलाच एक भाग म्हणून संजय गायकवाड ज्यांनी पन्नास खोकी घेऊन भाजपला पाठिंबा दिलाय ते एकनाथ शिंदेचे शिलेदार हे राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करत आहेत. राहुल गांधींची जीप काढून देणाऱ्याला अकरा लाखाचं बक्षीस देत आहेत. अरे नालायका, तू गद्दारी करायला पन्नास कोटी घेतोस आणि आमच्या नेत्याची जीभ काढायसाठी बक्षीस लावतोस, तुझी लायकी आहे का? हा सवाल संतप्त काँग्रेसजन आज विचारत आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांनी त्याचा जोडेमार आंदोलन केलंय. संजय गायकवाड जर खरोखर सांगलीत आले तर काँग्रेस प्रेमी त्याला खरोखर चोड्यानं मारतील. अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडचा आम्ही सर्व काँग्रेस प्रेमी धिक्कार करतो.